नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधेकृष्ण. तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे कढी. तर आता कढीसाठी लागणारे साहित्य आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, आलं, त्यानंतर लसूण, त्यानंतर मिरची आणि त्यानंतर आपण घेतलेला आहे कढीपत्ता. हे सर्व एका मिक्सर मिक्सरच्या भांड्यात घालून आता आपण वाटून घ्यायचं. आता आपण ठेवलेलं आहे पातेलं. पातेल्यात आता आपण घालणार आहे तेल. आता पातेल्यात तेल घातलेलं आहे आणि हे तेल आता चांगलं तापलं की मग या तेलामध्ये घालायचं आपण मोहरी. आता मोहरी घातलेली आहे. आता मोहरी तडतडली आहे आणि आता मोहरी तडतडल्यावर त्याच्यात घालायचं आहे जिरे. आता जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी चांगले भाजून तडतडून झाल्यानंतर आपण जे आता मिक्सरला वाटण केलेले आहे ते वाटण आता आपण मिक्सरचं या मोहरी आणि जिऱ्याच्या ह्याच्यात टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगलं असं मस्त मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे छानपैकी असं मस्त मंद आचेवर हे भाजून घेतल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे. आता हे आधी आपण भाजून घेऊयात, नंतर आपण पाण्याचा विचार करूयात. तर आता हे आमच्या आई भाजत आहे, भाजत आहे, भाजत आहे. तर आमच्या आईनं भाजलेलं आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं भाजल्यानंतर पाणी घालायचं आहे. आणि आता थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता परत पाणी घालून परत ते त्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि त्याला उकळी येऊन दिल्यावर मग त्यामध्ये घालायचं आहे आपण मीठ. आणि मीठ घातल्यानंतर मग हां आता मीठ घालायचं आहे. आणि आता घालते लवकर. हां हां आता थोडीशी साखर पण घातलेली आहे चवीसाठी. चवीसाठी मीठ, चवीसाठी साखर घातलेली आहे. त्यानंतर आपण यात हळद घातलेली आहे. आणि हे असं सर्व मिश्रण आहे ते मिश्रण थोडीसा हिंग पण घातलेला आहे बरं का. हां आणि आता हे मिश्रण आहे ते आपण मस्त आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आणि हे चांगलं उकळलेलं आहे आता. आणि यामध्ये आपण घालायचं आहे गोड ताक आणि हे पूर्ण असं मिक्स करायचं गोड ताक घालून आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद झाल्यानंतर आपली कढी झालेली आहे. तर तुम्हाला आमची कढी कशी वाटली मला नक्की सांगा. जय श्री राधे कृष्ण. Radhe Radhe, हरे कृष्णा हरे.
Radhe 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 हरे.